मला ते इथं ह्याला मला काय म्हणजे सही करा.
मराठवाडा शिक्षक संघाच्या माध्यमातून वसंत विद्यालय पिंपळगाव या ठिकाणचे म्हणजे सेवानिवृत्त मुख्याध्यापक उगले सर यांना गेल्या 6 महिन्यापासून त्यांचं अंतिम GPFचं जी काही रक्कम होती ती रक्कम वारंवार मागणी करूनही त्यांना सदरील मुख्याध्यापकानं, म्हणजे सध्या जे काही प्रभारी मुख्याध्यापक आहेत मोरे सर, त्यांनी त्यांना ती रक्कम अदा केली नसल्यामुळं वैतागून जाऊन आणि होत असलेली उपासमार लक्षात घेऊन उगले सर यांनी हा उपोषण करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी अनेक वेळा माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे आपल्या तक्रारी दिल्या. त्यांना त्या त्या रकमेसंदर्भामध्ये ती रक्कम मिळत नाही म्हणून त्यांनी तक्रार केली. शिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा संबंधित मुख्याध्यापकाला त्यांची रक्कम न अडवता त्यांना अदा करण्यात यावी अशा प्रकारचे पत्र दिले, परंतु त्याचा कुठलाही परिणाम झाला नाही. परंतु 29 तारखेला ते उपोषणाला बसल्यानंतर शिक्षणाधिकारी कार्यालयाने सदरील मुख्याध्यापकाला बोलवून घेतलं आणि त्यांची जी असणारी काय रक्कम आहे 10,16,441 रुपये, ती रक्कम त्यांना आपल्या जिल्हा परिषदमध्ये असणारे जे काही उपशिक्षणाधिकारी लांडगे साहेब आहेत त्यांच्या मार्फत आताच त्यांना ते धनादेश वाटप केलेला आहे. त्यामुळं त्यांचा प्रश्न मिटलेला आहे आणि त्यांचे पैसे त्यांना मिळाले आहेत. त्यामुळे हे उपोषण त्यांनी स्थगित करावं अशा प्रकारची विनंती शिक्षण कार्यालयाने त्यांना केलेली आहे.
सर बोला.
मी संजीव रघुनाथ उगले, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, वसंत विद्यालय, पिंपळगाव कोठाळा या ठिकाणी 31 मार्च 2024 रोजी सेवानिवृत्त झालो होतो. माझे GPF खाती जमा असणारी अंतिम GPF रक्कम ही मुख्याध्यापक खाते 31 जुलै 2024 रोजी शिक्षण खात्याने पे युनिट मार्फत जमा केली होती, परंतु त्यांनी ती रक्कम माझ्या खाती जमा न करता ती त्यांच्याच खात्यावर ठेवली. मग 20 दिवस मी वाट पाहिले, परंतु त्यांनी रक्कम जमा न केल्यामुळे मी शिक्षणाधिकारी खात्याशी संपर्क साधून पत्रव्यवहार करून निवेदन देऊन हे माझ्या खात्यावरती वर्ग करण्यास मुख्याध्यापकांना सांगावे अशी वारंवार विनंती केली, परंतु त्यांनी पत्रही दिले संबंधित मुख्याध्यापकाला, पण त्या पत्राची दखल त्यांनी घेतली नाही.
आज उपोषण केलं काय?
आणि आज 29 जानेवारी 2025 रोजी उपोषण करण्याचं त्यांना पत्र दिलं होतं आणि त्यानुसार आज मी उपोषण करत होतो. सकाळी 11:30 पासून उपोषण माझं चालू आहे, परंतु सुरुवातीलाच News LOKMANCH यांच्या माध्यमातून त्यांनी माझी संबंधित उपोषणाबाबत का करता याच्या संबंधी मुलाखत घेतली आणि सविस्तर मुलाखत घेऊन त्यांनी मला संबंधिताकडून न्याय मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला आणि संबंधित मुख्याध्यापकांना शिक्षणाधिकारी मार्फत बोलवले आणि संबंधित माझी GPF ची रक्कम चेकद्वारे माझ्या हातात उपशिक्षणाधिकारी माननीय लांडगे साहेब यांच्या मार्फत मला मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणून मी पुनश्च एकदा News लोकमंचचे आभार मानतो आणि हे दैनिक चॅनल जे आहे ते अतिशय ताबडतोब कोणत्याही अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असून ते सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी ते कटिबद्ध आहेत अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि माझे जे आज उपोषण जे चालू आहे ते मला माझे GPF चे रक्कमचे चेक मिळाल्यामुळे हे उपोषण माझं आज रोजी मी स्थगित करत आहे.